तर good morning guys, welcome to my new vlog. तर आता माझा 11:30चा क्लास आहे आणि मी बघा अजून आंघोळ नाही केलं आहे. आता आंघोळ करीन आणि जाईन क्लासला. त्याआधी तुम्ही पाऊस बघा, जामच पाऊस पडतोय. म्हणजे काल रात्रीपासून तर जामच पडते. क्लासला कसं जाऊ स्टँडपर्यंत काही समजत नाही. तर आता मी आलोय इथे, म्हणजे आम्हाला आंघोळीसाठी, म्हणजे आमच्या घरी गिझर विझर नाही आम्हाला, म्हणजे चुलीवरच पाणी तापवतो आणि नेतो. तर आज पण आमचा मितेशच्या इथंच आम्ही राहणार आहोत, म्हणजे गेम बिम खेळू. आणि मला ते काल ते फोटो काढायला आलेले ते, तर कॅमेरा म्हणजे कॅमेऱ्याच्या आतमधला मेमरी कार्ड पण न्यायचा आहे. मितेशच्या लॅपटॉपमध्ये ते सगळे फोटो ट्रान्सफर करायचे आहेत, कारण त्यांना पण ते फोटो पाहिजे. आणि आज मी तो मेमरी कार्ड घेऊन जाईन आणि मितेशच्या लॅपटॉपमध्ये सगळे फोटो काढून येईन. आणि घरात बोर राहण्यापेक्षा तिथंच जाऊ डायरेक्ट, म्हणजे गेम बिम खेळू. मी, यश, कुलदीप, तन्मय, म्हणजे काल जेवढं होतं तेवढंच असो आज पण. तर तुम्ही पुढे बघा. तर गाईज बघा, मी पूर्णपणे रेडी आहे आणि रोहित पण खाली बसला आहे. तर मी आता माझी बॅग भरायला आलो आहे आणि मितेशच्या घरी सिम कार्ड न्यायचं आहे, तर तो सिम कार्ड काढतोय कॅमेरामधनं. SIM card, sorry memory card. SIM card काढलं आहे मी, कालपासून रोग लावलं आहे ते, सॉरी मेमरी कार्ड काढलं आहे मी, कालपासून रोग लावला आहे. घेऊन ये घेऊन येच, आज घेऊन जाते. याला नीट ठेवायला लागेल, नाही तर हरवलं तर परत वाट लागेल. कंपासमध्ये ठेवते नीट, परत हरवला ना की बेकार वाट लागेल. त्याच्या आधी मी याची ती डब्बी आहे ती घेते, हे त्याचं तो अशी त्याची सपोर्टसाठी, नाही तर हे पाठचे हे खराब होतात. तर गाईज मी आता मेमरी बिमरी कार्ड घेतला आहे आणि बघा रोहित आणि मी आता चाललोय यश तिथे चाललोय ना, केलं आणि जाऊ डायरेक्ट क्लास. अरे मी नाही आलो पाहिजे ना. तर गाईज आम्ही आता चाललोय मितेशच्या घरी आणि आता जस्ट क्लास सुटला आणि ST पण भेटली मस्त रिकामी. नाही तर आलोय बघा, आता पोहोचू. यश पण इकडंच बसलाय.
गाईज बघा, आलोय मितेशच्या घरी.
हा वेगळा आणि तो वेगळा वाटतो.
मितेश नेवाला आलेला आणि यशला कुठली तरी पोरीची नाही कुठली तरी, आणि तर तो आम्हाला विचारतोय ही तुम्हाला काय फॉलो बिलो आहे काय, पण आम्हाला ती फॉलो नाही आहे.
पण ती नाही बाहेरची थांब मला जाऊ दे. काय
तर काय त्याचा सीन आहे काय माहिती.
पोरगी ठीक आहे.
मी बघा आता हे वेगळा लाव मितेश काहीतरी.
हा
मितेश, मितेश तुझा लॅपटॉप दाखव, इन न्यू लॅपटॉप.
तिथं हे असेल बघ, टेबलवर खाली बॅग असेल बघ, किंवा काहीतरी असेल वरती त्या काढ.
सेटअप केलास ना?
गाईज तर मितेशने विक्टसचा नवीन,
झोपायला गेली तिकडे की काढायला लागते सगळं.
मितेशची रूम बघा असली खतरनाक.
बघितलंस का?
बॅग असेल बघ त्याच्यावरती, ते आहे ते काढ.
सध्या स्टॉप करायची व्हिडिओ मग. एवढं
गपरा ही घे बॅग घे.
बॅगेत आहे काय? इथं काढू का तिकडं नाही सर?
तिकडं का इथेच काढ, नाही तर इथं काढू का तिकडं न्यायचं. जारण, जारणच नाही याचं नाव. हे हा असतं ना तो कुतला तो दाखव मितेशचा न्यू लॅपटॉप दाखव.
बघ कसला हाय, वजन भारी आहे पण.
अडीच
काय
2.5 किलोचा आहे.
मला वाटतं काय उलटा खोलते का आता? कसं चालू कुठून करायचं?
बरेच दिवसांनी आला.
चालू कुठून करायचं असतं?
वरती आहे बघ, राईटला वरती आहे बघ.
ते तुला जेवायला बोलवलेला. उद्या. जाईन.
यश काय खेळतंय? कार सिम्युलेटर, बस सिम्युलेटर आहे का?
बस सिम्युलेटर आहे तो.
असं बोल नाही यश, मला माहिती नाही.
माहिती नव्हता काय
इंडोनेशिया
इंडोनेशिया बस सिम्युलेटर.
बोलते घर घर चालवायला नुसता बोलते, गेम खेळून जमत नाही बोलत,
कसे चालवते बघ.
हा
पेट पाणी के लिए कुछ तो करना पडता है.
हे बघ, हे बघ कसलं चालवते खतरनाक.
आहे हाय, टाक टाक, पाचवा टाक, पहिल्यावर डायरेक्ट पाचवा टाक.
ब्रेक आहे ना,
हा अपोजिट साईडवरनं चालवा तुम्ही
ओव्हरटेक होता.
चालवा आणि फाईन पडले की पप्पांना घेऊन जाऊन भांडणं करा तुम्ही.
आणि हा घेऊन जा. आणि बोलते बघ असलं चालवते बघ, चालवते बघ, असं रॉंग साईडनं चालवते.
बघ बघ रॉंग साईडनी ठोकलीस की डायरेक्ट भांडणं होती लो.
ठोकलीस की भांडणं.
ब्रेक दाबता येते वाटतं.
मग काय सांगलाय ते सोम सारखं आहे काय?
ए
हे काय तुझ्या आधी मी खेळलोय त्या, समजलं नाही?
मग तुझी एक ठोकलंय काय येड्या?
मग ठोकले नाही तर तू ऑपोजिट साईडनं चालवतस.
ऑपोजिट साईडनं चालवते म्हणजे काय बरोबर चाललंय? ओव्हरटेक आहे ना तो.
ओव्हरटेक, घंटा ओव्हरटेक. चला मग मितेश गेम खेळूया आपण. गाईज तो USD card आणलेला, पण एक प्रॉब्लेम झाला म्हणून ते नाही जरा फोटो घेता येत. तर काय तर परत नंतर. तर गाईज बघा आलोय आता मितेशच्या घरून आणि आता घरी जातोय. थोडा फ्रेश होईन, नंतर थोडा अभ्यास करेन, कारण असाइनमेंट बिसायमेंट खूप लिहायचे आहेत, लिहायचं आहे, पण माझ्याकडे फोटो नाही तर मागवायला लागतील फोटो. तर गाईज मी आलो तिकडनं आणि बाबांना बरा नव्हता वाटत, तर बाबांना गेलो डॉक्टरकडे घेऊन, जाम थंडी वगैरे भरलेली. आता आई बनवते काय तांदळाची पेज ना बाबांना. तर गाईज आता म्हणजे जाम दिवस झाले या रूममध्ये म्हणजे असा छोटा बल्ब होता, त्याचा उजेड पण कमी पडत होता. तर आता मी बल्ब चेंज केला आहे, नवीनच आणला आणि लावलं इथं, मग आता उजेड. तर गाईज घरातले सगळेजण जेवण झालेत, मी अभ्यास करत होतो. माझा अभ्यास कंप्लीट झाला आहे. आता मी चाललोय जेवायला, तर बघू काय काय जेवायला येते. मला मागाशीच बोलत होती, मला वरडा पण जाम भेटलाय, मी मागाशी जेवायला नाही गेलो म्हणून. तर आता मला म्हणजे भूक लागली, तर मी चाललोय जेवायला. तर गाईज आता चाललोय जेवायला, तर बघू आज काय काय जेवायला बनवलंय. तर डाळ आहे आणि कसली तरी भाजी वाटतं बिरड्याची. तर गाईज मी आता जेवतोय आणि ब्लॉगला म्हणजे झोपतोय. तर आता मी ब्लॉगला एंड करतोय. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा नक्कीच कसं आहे ते, आणि सबस्क्राईब करा जर नवीन चॅनलवर असाल तर. तर thank you for watching.